shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सव्वीस नोव्हेंबर, वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहेत उत्पत्ती एकादशी. कार्तिक कृष्ण पक्षातील एकादशीला उत्पत्ती एकादशी असे म्हटले जाते. या उत्पत्ती एकादशीचे व्रत अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. हे व्रत केल्याने भगवान विष्णू आपल्या भक्तांवर प्रसन्न होतात. या व्रतामुळे जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. प्रत्येक महिन्यात येणारी एकादशी ही वेगवेगळ्या नावांनी ओळखली जाते. धार्मिक मान्यतेनुसार असे म्हटले जाते की या उत्पत्ती एकादशीच्या दिवशी एकादशी मातेचा जन्म झाला होता आणि म्हणून तिला उत्पत्ती एकादशी असे म्हटले जाते. आणि म्हणून सर्व व्रतांमध्ये या एकादशीला विशेष महत्त्व दिले जाते, कारण या दिवसापासूनच एकादशी व्रताला सुरुवात झाली होती. असे मानले जाते की या व्रताच्या प्रभावामुळे वर्तमानासह मागील जन्माची सर्व पापं नष्ट होतात. त्याचबरोबर अनेक पिढ्यांतील पितरांना मोक्ष प्राप्त होतो. ज्यांना प्रत्येक महिन्यात येणारा एकादशीचं व्रत सुरू करायचं आहे त्यांनी उद्या उत्पत्ती एकादशीपासून हे व्रत सुरू करावे. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात आणि त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या मंगळवार उत्पत्ती एकादशीला फक्त सकाळीच इथे एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने कोणताही शत्रू हा घरी येऊन माफी मागेल. सात पिढ्यांचं दारिद्र्य हे क्षणात नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः नक्की लिहा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय उद्या सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच करायचा आहे. बारा वाजण्याच्या अगोदर हा एक दिवा तुम्हाला तुमच्या घरामध्ये लावायचा आहे. हा दिवा उत्पत्ती एकादशीला घरात लावल्याने कोणते फळ प्राप्त होते, तर हा दिवा लावल्याने माता लक्ष्मी, कुबेर देवता ही आपल्यावरती प्रसन्न होतात. जर तुमच्या घरात सतत पैशांच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा तुमच्या घरात टिकत नसेल, कष्ट आणि मेहनत करून कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, यामुळे तुम्हाला सतत आर्थिक अडचणी येत असेल, तुमच्यावरती भरपूर असं कर्ज झालेलं असेल तर हा उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी अवश्य करा.
ज्योतिषशास्त्रानुसार उद्याच्या दिवशी ज्या घरामध्ये हा दिवा लावला जाईल त्या घरातील आर्थिक अडचणी कायमच्या दूर होतील. त्याचबरोबर जर तुम्हाला एखाद्या शत्रूचा वारंवार त्रास होत असेल, मग शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल, आपल्या घराच्या आजूबाजूला अशी काही लोकं राहतात, ती जळाऊ प्रवृत्तीची असतात, त्यांच्या मनात आपल्याबद्दल नकारात्मकता आणि वाईट विचार असतात, यामुळे त्यांचे दोष जे आहेत तर ते आपल्याला लागत असतात. त्याला शत्रुपीडा, शत्रुत्रास, शत्रुबाधा असे म्हटले जाते आणि या दोषामुळे आपल्याला अनेक अडचणींना सामोरे जावं लागते. आपले कोणतेही महत्त्वाचे काम हे पूर्ण होत नाही, प्रत्येक कामामध्ये अडथळा येत असतो. आणि म्हणून उद्या उत्पत्ती एकादशीला हा दिवा लावल्याने यासारखे सर्व दोष हे नष्ट होतात. घरातील इडापिडा, नजरबाधा, दरिद्री ही घरातून बाहेर जाते. आता हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचे आहेत. उठल्यानंतर ना स्नान करायचं आहे. स्नान करत असताना अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद, मीठ आणि एक तुळशीपत्र टाकून हे स्नान करायचं आहे. याने आपल्या शरीराची शुद्धीकरण होते, आपलं शरीर हे पवित्र बनते आणि आपलं शरीर हे पवित्र असेल तर आपण जे काही उपाय करतो किंवा ज्या काही सेवा करतो त्याचा आपल्याला फळ निश्चित मिळत असते. यानंतर ना स्वच्छ कपडे परिधान करायचे, देवघरातील देवांची पूजा अर्चा करून घ्यायची, भगवान विष्णूंची पूजा करायची, त्यांना पिवळे फुलं, पिवळ्या रंगाचा नैवेद्य अर्पण करायचा. यानंतर ना हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. हा उपाय करण्यासाठी आपल्याला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे आणि ते कणिक मळत असताना त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि हा एक चौमुखी दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. आता चौमुखी दिवा हा का बनवायचा आहे तर पहा, देव उठणी एकादशीला म्हणजेच कार्तिकी एकादशीला भगवान श्रीहरी विष्णू हे चार महिन्यानंतरनं योग निद्रेतून बाहेर येतात आणि या चातुर्मासानंतर येणारी ही पहिली एकादशी म्हणजे उद्या उत्पत्ती एकादशी आहे. आणि या दिवशी एकादशी मातेचा जन्म झाला होता आणि याच एकादशीला भगवान श्रीहरी विष्णूंनी सृष्टीचा कारभार हाती घेतला होता. म्हणजे चार महिन्यानंतरनं त्यांनी सृष्टीचा कारभार पुन्हा हाती घेतला होता आणि म्हणून आपल्याला चौमुखी दिवा जो आहे तर तो बनवायचा आहे. आता हा चौमुखी दिवा बनवल्यानंतर प्रत्येक साईडला आपल्या दुहेरी कापसाची वात करून लावायची आहे. या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप तुम्हाला घालायचं आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला हळदीने एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमधले चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईन द्यायच्या आहेत आणि त्या स्वस्तिकवरती तुम्हाला एक मूठभर चण्याची डाळ ठेवायची आहे. चणा डाळ ही लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते.
या डाळीमध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो असे म्हटले जाते आणि म्हणून एकादशीच्या दिवशी चणा जो आहे तर तो खाल्ला जात नाही. आता यावरती हा जो दिवा आहे तर हा आपल्याला ठेवायचा आहे आणि यानंतर तो प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतरनं त्या दिव्यामध्ये एक रुपयाचं एक नाणं टाकायचं आहे. दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा, फुले तुम्हाला अर्पण करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहेत. हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्येच लावायचा आहे, परंतु हा दिवा लावण्यापूर्वी तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावता तर तो तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि यानंतरच हा जो दिवा आहे तर हा तुम्हाला लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर ना आपल्याला त्या दिव्यासमोर एक आसन टाकून बसायचं आहे आणि तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि एक माळ तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर ना दोन्ही हात जोडून तुमच्या ज्या काही अडचणी असेल तर त्या दूर होण्यासाठी, जी काही इच्छा असेल ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मनोभावे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना प्रार्थना करायची आहेत. आणि यानंतर हा दिवा तिथेच तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. दिवा विझल्यानंतरनं तो तिथून तुम्हाला उचलून घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये असणारे एक रुपयांचे नाणे हे तुम्हाला तुळशीच्या मातीमध्ये दाबून द्यायचं आहे. दिवा हा तुम्हाला मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे. त्याखाली असणारे डाळ देखील तुम्हाला त्या झाडाखालीच नेऊन टाकायचे आहे, जेणेकरून तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या येऊन तो दिवा खाऊ लागतात आणि तशी तशी आपली प्रगती व्हायला सुरुवात होते. त्याचबरोबर आपल्याला काही दोष लागलेले असेल तर ते दोष देखील हळूहळू दूर व्हायला सुरुवात होतात. या उत्पत्ती एकादशीच्या दिवशी हा कणकेचा दिवा लावायला खूप महत्त्व दिले जाते. चांदीच्या, सोन्याच्या दिव्यापेक्षाही कणकेचा दिवा हा सर्वश्रेष्ठ मानला जातो आणि या दिवशी हा दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.